पहिल्यांदा नगर परिषदच्या माध्यमातून अनेक पक्षांनी आपल्या पायाला बिंगरी बांधलेली आहे ते प्रचार यंत्रणेमध्ये गोंगा झालेले आहेत आपल्यासोबत भाजपचे युवा नेते अरविंद भाऊ पाटील निर्णय घेतलेले आहेत प्रकारची प्रचार यंत्रणा त्यांनी लावलेली आहे आपण त्यांना विचारतो जाहीर ना तर आपल्याकडून मराठवाड्यातली लोकं शिकतात की कसं नियोजन लावावं तर या नगरपरिषद निवडणुकीचं आपण कशा प्रकारचं नियोजन केलं नाही आम्ही प्रत्येक प्रभागात जातोय लोकांशी संपर्क आहे एक वेगळेपणाने जाणवत आहे की आम्ही काय प्रभागात जाऊन काय कामं सांगण्यापेक्षा लोक सांगायला लागतात भैया दोन हजार सोळापूर्वी हे नव्हतं दोन हजार सोळानंतर नंतर हे बदल आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये मायमौली ह्या गोष्टी सांगतात दोन हजार सोळापूर्वी भैया आमची तर पाण्याची अडचण होती तर पाण्याची अडचण नाही आहे आमचं राहणीमान सोळापूर्वी अनेक ठिकाणी आडी अडचणीच होतं पण आज राहणीमानमध्ये आमची वाढ झालेली आहे मायमाऊलीकडून माननीय मोदीजी असतील देवेंद्रजी जे असतात प्रत्येकाकडे लाडकी बहीण योजना पोचली ते त्यांच्याचा आवर्जून उल्लेख होतोय कौतुक अनेक ठिकाणी ज्या सुखसुविधा मूलभूत गरजा सोळापूर्वी नव्हत्या अभाव होता म्हणजे आता आपण माळे गल्लीत थांबलो आहे येणारा चाळीस तर रस्ता नव्हता तो रस्ता पूर्ण झाला म्हणजे परत ते पाईपलाईनच्या माध्यमातून तिथं काम झालं बऱ्याच गोष्टी झाल्या पण ह्या गोष्टी आज आपण पूर्ण करू शकतो की लोकाच्या माध्यमातून मला आवर्जून तुम्हाला उल्लेख करू वाटतं की तुमच्या ह्याच्यामध्ये मी काल एक बघितलं की काँग्रेसचे नेते असं सेल्फी घेऊन हे बघा शिवाजीनगरचा एक रोड दाखवत होते आनंद आहे ते दाखवले कधी नाही ते ह्या रस्त्यामध्ये आले ह्या गावात आले पण त्याच्या मागचा त्याने अभ्यास केलेला नाही आहे रस्ता खराब होता पण रस्ता का खराब होता ह्याची त्यांनी माहिती घेतली नाही रस्ता खराब ह्याच्यामुळं होता कारण ड्रेनेजचं आणि ह्याचं काम चालू होणार आहे म्हणजे ड्रेनेजच्या कामापूर्वी ड्रेनेजचं काम झाल्यानंतरच रस्ता त्याच्यावर होणार आहे ह्या गोष्टीची त्यांनी माहिती घेतली नाही आणि जे ड्रेनेजचं काम दोन हजार एकवीसला चालू होणार होतं ते दोन हजार पंचवीसला काम चालू होणार आहे ह्याची पण माहिती घेतली असते जर ह्याची माहिती त्यांनी घेतली असती तर हे त्यांनी ते आवर्जून त्याचा उल्लेख केला असता कारण माननीय वयासाहेब पालकमंत्री होते अडीच वर्षाचा आम्हाला कार्यकाळ भेटला जे एकवीसचा आम्ही वचननामावर दावा करतो त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्येच आम्ही ज्या गोष्टी केल्यात म्हणजे समाजातल्या प्रत्येक घटकाला आज इथं अभिमानाने फिरता येईल म्हणजे आज आपण मागं पीरपाशा दर्गा तिथं शादीखाना खाना असतं इथं बालाजी मंदिर आहे त्याचं सभागृह असंल पुढं दादा पीर आहे त्याचं शादीखाना त्याचं पेवर ब्लॉकचं काम असंल निरकंठेश्वर मंदिरचं असत इथं बाजूला मठ आहे अनेक वर्षापासून तिथं अवस्था त्याची खूप बिकट होती पण शिवलिंग शिवाचार्य महाराजांचं एक भव्य दिव्य सभागृह केलं उभा इथं ना आपण जर सावतामाळी चौकात आहे तिथं खक्याच्या अंतरावर गुरुबाबांचं वर्षानवर्षे वर्षा तीनशे वर्षापासनं इथं त्यांचा कार्यक्रम होतो झाला जा। रिंगण रिंगण होतं भजन कीर्तन होतं पण कधी त्याला सभागृह नव्हतं दीड दोन कोटी देऊन तिथं आम्ही सभागृह हो उभा केला अशा अनेक गोष्टी केल्या दोन हजार एकवीसला जे काम त्यांनी बंद पाडलं किंवा बंद पाडणं दोन हजार वीस एकवीसला तर त्याचं कार्य कार्य म्हणजे कारण आम्हाला विचारण्यापेक्षा त्यांच्या नेत्याला जर विचारलं असतं ते अधिक योग्य झालं असतं मग या तिरंगी लढत होत आहे या तिरंगी लढतीमध्ये हो आपला उमेदवार कसा वेगळा आहे तिरंगी चौरंगी होत आहे त्याचं आम्हाला माहीत नाही एवढं माहीत आहे की सर्वात जे उमेदवार आहेत सर्वात प्रामाणिक उमेदवार दिलाय संजय हालकर हे या मातीशी जोडलेले आहेत आज या गावभागामध्ये अनेक लोक हे गावभाग सोडून गेले पण पन्नास वर्षापासून त्यांची त्यांनी व्या व्यवसाय दृष्टिकोन आहेत पण अजून यश्चित राहतात म्हणजे त्यांनी कुठंही अर्धा एकर किंवा प्लॉटिंगमध्ये जागा घेऊन अर्धा एक एकर आता जे इच्छुक थांबलेले आहेत त्यांचं घर कुठं आहे किती घर होतं आणि किती मोठं बांधलं आहे ते तुम्हाला माहीत आहे पण आपल्या मातीशी नाळ असणारा माणूस संजय हलवळकर अजून ते इथंच राहतात दापका वेशीमध्येच राहतात त्यांचं घर सर्वांना परिचित आहे सर्वांना नावलौकिक आहे संजय हलवळकर त्यांचा वारसा आहे सेवेचा वारसा आहे माझ्या सचारकर नाव नवीन नाही आहे त्यांच्या आई वडिलांचा सेवेचा वारसा आहे त्यांच्या वडिलांचा आजोबांचा आहे त्यांच्या आई वडिलांकडून मी आवर्जून एक गोष्ट सांगू इच्छितो आता मी प्रचाराला फिरतो आहे प्रत्येक आवर्जून माणूस की मी बनलं तर म्हणून काय सध म्हणत ताऊ ताईचे चिरंजीव का एकोणीसशे सत्तर ते दोन हजार एकपर्यंत पर्यंत कुठलीही डिलेवरी झाली असेल तर ते त्यांच्या दवाखान्यात झालेली आहे आज म्हणजे निलंग्यात एकच दवाखाना होता हलगरकर दवाखाना तर निलंग्या तालुक्यातले जेवढे डिलेवरी झाल्यात चाळीस हजार मी आकडा सांगतोय चाळीस हजार पेपरमध्ये काही आकडे तर चाळीस हजार एकच जाऊ जिथं कुठं डिलिव्हरी झाली सर तर ते हलवलकर हॉस्पिटलमध्ये जाऊन सर त्याच्यामुळं ती पुन्हाही तो आशीर्वाद तो जनसेवेचा वारसा संजय गावकर सारख्या माणसाला आपण दिलेला आहे आणि तो माणूस तिथं खुर्चीवर बसणार आहे निलंगेच्या वैभवात भर पाडण्यासाठी पुढच्या पाच वर्षासाठी आपला मास्टर प्लॅन काय आहे आपल्या डोक्यात काय कल्पना असेल मी एकवीस वर्षांना मागच्या वेळेस दिलते ह्या वेळेस त्याच्यात भर केली आहे सत्तावीस वचननामा आमचा सव्वीस तारखेला प्रकाशित होणार आहे प्रत्येक गोष्टीला युवक हा केंद्रबिंदू राहील महिला हे केंद्रबिंदू राहील मूलभूत सुविधा हे खेवा वाटेल असं शेर निर्माण करू कारण ह्या वेळेसची निवडणूक खूप महत्त्वाची आहे कारण आम्हाला फक्त ज्यावेळेस अडीच वर्ष भेटले होते यावेळेस चार वर्ष सत्तेतले आहेत कारण केंद्रात मोदीजींचं सरकार आहे राज्यात देवेंद्रजींचं सरकार आहे आमच्या नगरपालिकेमध्ये मागच्या वेळेस जी अडचण आम्हाला आली सर्वात मोठी अडचण का अडीच वर्ष सरकार होतं अडीच वर्षानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि आम्हाला सर्वांना त्रास झाला रस्ते आम्ही जे खोदून काम काढले होते पाईपलाईनचे त्याच्यावर रस्ते करायचं म्हणलं तर आम्हाला सर्व फुली मारली पण ह्यावेळेस असं होणार नाही चार वर्ष देवेंद्रजीचं सरकार आहे आम्ही जे मागल जे आम्हाला विकासाला गरज आहे आम्हाला विश्वास आहे माननीय देवेंद्रजीच्या माध्यमातून विकास निधी भरपूर येईल हे पुढच्याला सांगता येणार नाही म्हणून चार वर्ष सत्यत्य असल्यामुळं सर्व सत्तावीसचे जे वचननामा आम्ही तुम्हाला दोन दिवसात देऊ त्याच्यावर प्रकाश टाकून महिला असतील वयवृद्ध असतील तरुण असतील सर्वांना केंद्रबिंदू ठेवून आम्ही विकासाचा आराखडा तयार करणार आहे जनतेचा कसा प्रतिसाद आपल्याला मिळत आहे आपण वारडा बघा करत बघतो ते तुम्हाला दिसत आहे जनतेचा प्रतिसाद कसा भेटत आहे आज लोक म्हणतात भैया निकाल खूप चांगला लागणार आहे मी तुम्हाला तीन तारखेला सांगतो काय गोष्टी मी बोलत नाही आहे तीन तारखेला जेव्हा मत पित्य खोट उघडल तेव्हा परत माझी मुलाखत घ्या शंभर टक्के निकाल भारतीय जनता पार्टीच्या कमलाच्या समोर सर्वाच्या सर्व उमेदवारांना बहुमताने जे मतदान होईल त्याच्यातलं नव्वद टक्के मतदान भारतीय जनता पार्टी आणि विकासाला होईल सध्या निवडणूक कुठली जरी असली तर वातावरण काहीतरी वेगळंच असतं आणि अचानक निकाल हा तुमच्याच बाजूने का लागतो हा असा तुम्हाला समज आहे काय हे समज तुमचा आहे काय लोक आपण कट्ट्यावर चर्चा करतो आपसा आप चर्चा करतो पण माननीय मोदीजी हे चुलीपर्यंत पोचल्यात हे विसरत विसरतो आज तुम्ही महिलांची गोष्ट करता महिलांचा कधी मुख्य प्रवाह हे विषय होता का आज प्रधानमंत्री आवास योजनेचे दोन चार कुठं मुबलक घरं यायचे आज निलंग्यामध्ये आठशेहून घरं प्रधानमंत्री आवास योजनेचे झाल्यात कुठेही बोर्ड लावले दिसत दोन हजार सोळापूर्वी किती घरं आले ते जरा फेरपटका मारा दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये किती झालेत आमच्या पाच वर्षाचा कार्यकाळ होता पाच आर होते रमायान हे मिळून जाऊन आठशेच्या वर घरं आम्ही बांधून दिल्यात बिल समाज असतील अशोकनगर असतील बेट असतील जिथं लोकांची राहायची व्यवस्था नव्हती आज ते नावच हक्काच्या घरात राहू लागले त्याच्यामुळं मोदीजी देवेंद्रजी भैयासाहेब चुलीपर्यंत पोचल्यात आपला माईक चुलीपर्यंत जात नाही त्याच्यामुळं जा आपल्याला वाटतं की चर्चा वेगळी होती आणि मतदान वेगळं होतं ज्या दिवशी माईक चुलीपर्यंत जाईल तर तुम्हाला ह्या मतदानाचा जे एक निकाल होईल त्याच्यावर विश्वास वाटेल शेवटी जनतेला काय आवाहन करायचं मी नेहमी आवाहन करत नाही मी विनंती करतो निलंगाची जनता खूप सुद्धा आहे दादरदा दादा आणि त्याच्यावर हो <laughs> का पंजा आणि कमळामध्ये एकच फरक आहे आमच्या आता कुणावर टीका टिप्पणी करत नाही पण हात असा आहे पण आमच्या जर पॅनरवर भेटला तर आमची मोठा शाय ताकत ताकद असती निलंग्याची एक माती आहे एकजूटची माती आहे ह्याच्यामध्ये ताकद कधी नसती ह्याच्यात ताकद असती ह्याच्यात ताकद असते ह्याच्यात आणि ह्याच्यात आमच्यावर विश्वास ठेवणार आहेत त्यामुळं मी आव्हान नाही विनंती करणार आहे ही आमची एकजूट ठेवण्यासाठी निलंग्याची शांतता एकत्र राहण्यासाठी सामाजिक एकोपा ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या चोवीसच्या चोवीस उमेदवारांना आपला आशीर्वाद द्या निलंगेकरांनीच ही निवडणूक हातावर घेतली असं आपल्याला वाटतं हा लोकांनी घेतलं निलंगेकरांनी इतर राहणारा प्रत्येक आम्ही गायकवाड आहेत उमेदवार जे थांबलेत ते सुरेशी आहेत इतर पेटकर आहेत सगरे आहेत तिथं मुस्तफा आहे तिथं शेख आहे साजिद आहेत सर्वजण आहेत हलगरकर म्हणजे हल हालघरकरच अनेकाला माहित नाही हालघरकरचा मुख्य नाव सूर्यवंशी आहे म्हणजे प्रत्येकाला पदवी लागली आहे त्याच्यामुळे निलंग्यातल्या राहणाऱ्या प्रत्येक मातीत या मातीचा जो, जो सुगंध आमच्या नसा नसात घुसलो आहे ती सर्व निवडणूक हातात घेतलेली आहे